एस.व्ही.सी.एस. हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, MIDC, Solapur. उपक्रमशील प्राचार्य आदरणीय श्री एस. के. म्हमाणे सर यांना लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलचा आदर्श शिक्षकरत्न पुरस्कार जाहीर. एस.व्ही.सी.एस. हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, MIDC, Solapur महाविद्यालयाचे उपक्रमशील प्राचार्य आदरणीय श्री एस. के. म्हमाणे सर यांना यावर्षीचा प्रतिष्ठेचा लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रल या संस्थेचा आदर्श शिक्षकरत्न पुरस्कार जाहीर झाला असून पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता पूर्व विभाग येथील सार्वजनिक वाचनालय, सांस्कृतिक सभागृह, कन्ना चौक, सोलापूर या ठिकाणी समारंभपूर्वक सन्मानपूर्वक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. उपक्रमशील प्राचार्य श्री एस. के. म्हमाणे सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, होटगी संस्थेचे मठाधिपती चन्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री एस. जी. स्वामी सर, संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय श्री धनंजय नकाते सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर यांनी सरांचे अभिनंदन केले व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा दिले.